पडळकर साहेब यांच्यावरती जो काय अनुचित प्रकार घडला आणि तो प्रकार घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद उमटले अनेक तालुके बंद झाले अनेक ठिकाणी त्या घटनेचा निषेध नोंदवला त्याच वेळी मराठा समाजातील सुद्धा जी चळवळीमध्ये काम करणारी मंडळी आहे ज्यांना खऱ्या अर्थानं जाती जातीमध्ये वाद लागू नये अशी भूमिका घेणारी मंडळी आहे त्यामध्ये मराठा महासंघाच अभिनंदन करतो आणि या ठिकाणी त्यांचं सुद्धा आभार मानतो की त्यांनी नाही नाही मराठा महासंघाने ज्या दिवशी इंदापूर बंद होत त्यावेळेस सुद्धा त्यांचे जिल्हाध्यक्षांनी अतिशय चांगली भूमिका या दोन समाजामध्ये वाद होत अशी मीडियाच्या माध्यमातून त्यांनी मांडली होती आणि खरंच एक अशी माणसं सगळ्या समाजामध्ये असतात की ज्यांना जाती जातीमध्ये जाती निर्माण अशी भूमिका असते परंतु त्या प्रसंगाने नंतर ज्या काय ऍक्शनला रिएक्शन यायला सुरुवात झाल्या राज्यामध्ये त्यातून खूप मोठा परिणाम राज्याच्या सामाजिक एकतेवर व्हायला लागला आणि ही गोष्ट राज्यामधल्या अनेक नेत्यांनी मनावरती घेतली आपण जे आपल्या मागण्या त्यामध्ये सुरुवातीच्या दिवशी ज्या दिवशी झालं त्या दिवशी आपण सगळ्यांनी म्हटलं की सगळेच ओबीसीचे आपले एकत्रित येऊन या ठिकाणी धोत्रे आहे इथं नामिक समाजाचे नेते बापू सगळेच या ठिकाणी मंडळी त्या दिवशी पुणे स्टेशनला बरोबर होते पांडुता ते होते यादव वकील साहेब होते आणि सगळ्यांनी एकच मागणी केली की ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि या घटनेचा निषेध आणि त्या ज्या कोणी कृत्य केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे ही भूमिका घेतली पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठलीही कसर न ठेवता त्यांनी सुद्धा अज्ञात व्यक्तींच्या वरती पंधरा लोकांच्या वरती गुन्हे दाखल केले त्यानंतर पुढची कारवाई काय आहे ती त्यांच्या पद्धतीने ते कंटिन्यू करतील परंतु पडळकर साहेबांच्या बरोबर मी सातत्यानं ह्या विषयावरती त्यांचं सुद्धा असं मत होत की आपण कुठंतरी हा विषय जी घटना घडली ही चुकीची आहे ठराविक लोकांच्या कृतीमुळं संपूर्ण जातीला वेटीस न करता ज्यांनी कोणी कृत्य केलं त्या लोकांना पोलीस प्रशासन त्यांनी कारवाई करत परंतु आपण एक सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना योगी जी केदार आणि आमची चर्चा आदरणीय आपले समाजाचे चळवळीमध्ये सक्रिय कार्यकर्ते म्हणून राज्यभर काम करणारे किशवे यांनी यामध्ये सहभाग म्हणून घडवले आदरणीय या गोष्टीमध्ये ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी आपण सुद्धा सगळेजण आपल्या आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आवाज उठवत आहे आज हा मुद्दा उचलत असताना कोणत्याही जातीचा मनोज जरांगे पाटलांच्या मुद्द्याला विरोध असण्याचं आम्हाला काही कारण नाही त्यांनी त्यांची मागणी रास्तपणे प्रशासनाकडे आणि सरकारकडे मागावी हाच मुद्दा अनेक वेळा आम्ही सुद्धा सगळ्यांनी बोलून दाखवलेला आहे आमचं सुद्धा त्यामध्ये दुर्मत नाही परंतु ज्यावेळेस आमच्या अन्याय होतोय त्यावेळेस कुठंतरी त्याचं संरक्षण व्हावं यासाठी बहुजन समाज आणि ओबीसी समाज कुठंतरी एकत्रित येतोय आणि म्हणून ह्या काय कायद्याच्या मागे आहेत सरकारच्या मागे आहेत त्या सरकार आणि त्यांचं ते आपापसामध्ये जे द्यायचं घ्यायचं ते ठरवतील परंतु आपण आता ह्या मुद्द्यावरती हिंदापूर मध्ये एकत्रित आलो की का उद्या आपला सतरा तारखेला जो काही ह्याच घटनेच्या एक आपण आयोजित केलेला होता प्रशासनाने सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये काल एक निवेदन प्रशासनाकडे सुद्धा सर्व हिंदापूर तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलं दे दे की त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करावी असं त्यांची सुद्धा सगळ्यांची भूमिका त्यांनी मांडली की जो पण चुकीचा आहे त्याला शासन करा करायचं ना करायचं ते प्रशासन ठरवेल त्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये उठवण्याची सुद्धा काल त्यांनी निवेदनामध्ये आपली असणारी मागणी मान्य केली म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कुठेही यापुढे गावबंदीच बोर्ड आणि गावबंदी असणार गाव नाही एवढी चांगली भूमिका एका चुकीच्या घटनेला आपण महत्व देण्यापेक्षा किंवा ती घटना घडून गेल्यापेक्षा आज जो काही हा प्रकार शेवटी एखाद्या घटनेची एखादा व्यक्ती एखादी भूमिका मांडत असतात या शरण आला दिलगिरी व्यक्त करत असेल आणि कोण आपल्यामध्ये झालेल्या चुकीचा पश्चाताप एखाद्या घटनेचा होत असेल एखाद्या घटनेचा एखाद्या घटनेचा जर पश्चाताप झाला असेल जे आपल्याकडून झालं चुकीचं झालं आणि या घटनेमुळं महाराष्ट्रातल्या समाजा समाजामध्ये त्याचा द्वेष झाला समाजा समाजामध्ये त्या गोष्टीची प्रतिक्रिया उभारली आणि ही त्यांना जाणीव झाल्यामुळं त्यांनी सुद्धा बरोबर चर्चा केली आंदोलकांनी आंदोलकांनी चर्चा केली योगेजींनी त्यांना विनंती केली की आपण हा कुठंतरी विषय थांबवण्यासाठी पुढाकार घेऊन हा मार्ग या ठिकाणी आपण थांबूया आणि म्हणून माझी सुद्धा आपल्या सर्वांना एक विनंती आपण सर्वजण ओबीसीच्या लढाईसाठी लढतोय आपण सुद्धा सदतशील मार्गानेच आपले आंदोलन पुढे घेत जाऊ आपली आपली मागणी प्रशासनापर्यंत सरकारपर्यंत पोहोचवत राहू मराठा समाजाचा सुद्धा काय आजचा झाला म्हणून त्यांच्या आरक्षणाची मागणी थांबणार नाही ते सुद्धा वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांचे त्यांचे आंदोलन करतील त्यांच्या त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत प्रशासनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतील परंतु आपण सुद्धा कुठेही आता ह्या गोष्टीचा द्वेष न करता एकामेकांकडे वेगळ्याने जुरेने न बघता आदरणीय पडळकर साहेबांची जर आपलं उद्देश आणि धोरण हे जर सर्वांचं स्वच्छ सर असेल सर। तर निश्चितपणे त्यातून चांगलेच घडत असत आणि चांगलेच मार्ग निघत असतात आणि तीच कृती आज या इंदापूर तालुक्यामध्ये दिसून येते की माफी मागण्याचा सुद्धा उद्देश स्वच्छ आहे गोष्ट आम्ही दिलगिरी व्यक्त केली त्याची आम्ही माफी मागली त्याचा आम्हाला पश्चाताप केदार साहेबांची सुद्धा भूमिका ही की महाराष्ट्रामध्ये याचं कुठेही वेगळं चित्र घडू नये आणि त्यासाठी त्यांनी जरांगे पाटलांच्या बरोबर सुद्धा या विषयावरती चर्चा केली की आम्ही इंदापूर मध्ये झालेल्या घटनेच राज्यभर उमटताय तर पाटलांच्या बरोबर चर्चा झाल्यानंतरच ते रात्री इंदापूरला निघाले आणि सकाळी पहाटे आणिच तीनच्या दरम्यान ते माझ्यापाशी पोहोचले त्यांनी माझ्या बरोबर संपर्क केला की कुठतरी आपण हे एकत्रित येऊन हे करू त्यानंतर पडळकर साहेबांबरोबर चर्चा झाली पोलीस यंत्रणा सुद्धा पडळकर साहेबांच्या बरोबर रोज संवाद साधत होत्या की कुठंतरी या गोष्टीच आपण हे करूया आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी सकाळी योग्य जे आल्यानंतर काय ठराविक कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातूनच एक आम्ही सुद्धा दोन पावलं ती जर मागे यायला तयार असतील तर आम्ही सुद्धा दोन पावलं मागे यायला तयार आहे हीच भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली आणि उद्या जे आपलं हा जो आजचा जो सलोख्याचा प्रशासनाने जो घडवून आणण्याचा प्रयत्न केला तो प्रशासनाचा बंधन ताण तलाव असताना सुद्धा त्यांनी सुद्धा काय प्रयत्न चांगले कसे घडतील यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आज या मीटिंग मध्ये आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये उद्या जो इंदापूरमध्ये आपण सर्वांनी ओबीसी समाजाच्या माध्यमातून आपण सर्वांनी जो मोर्चा घोषित केलेला होता आणि या मेळाव्याला आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब माजी खासदार साहेब दौलतो साहेब ही सगळी प्रमुख मंडळी आपण पुर इंदापूरला बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये जो काय मोर्चा आयोजित केलेला होता निषेध सभा आयोजित केलेली होती ती सर्व आजच्या या घडलेल्या सलोख्यातून आणि मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांनी जी घटना घडली त्याच्या केलेल्या दिलगिरी आणि गोष्टीचा खेद व्यक्त केल्यामुळं आपण उद्याचा असणारा मोर्चा निषेध सभा ही उद्या आपण कॅन्सल करतोय मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील अनेक समाज बांधव ओबीसी घटक हे इंदापूरच्या दिशेने येणार होते तशा पद्धतीची त्यांच्या बैठकी आयोजित केलेल्या होत्या आणि आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी आव्हान करतो की आता इंदापूरला आपण कुणीही येऊ नये उद्याच्या आपला असणारा आंदोलन आपण थांबवलेलं आहे आणि ते सर्वांच्या इंदापूर तालुक्यातील ओबीसी मराठा सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्रित बसून त्यावरती आपण उद्याच आंदोलन थांबवलेलं आहे बंद केलेलं आहे उद्या मध्ये कोणतंही आंदोलन होणार नाही अशी भूमिका आम्ही सर्वजण ओबीसी समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी जाहीर करतो आणि पुनश्च एकदा असतील मराठा आंदोलक असतील यांना सुद्धा आम्ही विनंती करतो की तुम्ही तुमची मागणी तुमच्या पद्धतीने केलं पुढे नीत चला यश अपयश हे सरकारच्या हातामध्ये आणि आंदोलनकर्त्यांच्या समजत्यामध्ये असतं आम्ही तुम्हाला देणार नाही आणि तुमच्यासारखेच सा...